महिला रेल्वे प्रवासी संघटनेकडून शेगावमध्ये प्रीपेड ऑटो सेवा सुरू केल्याबद्दल ठाणेदार नितीन पाटील यांचा करण्यात आला सत्कार. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे व अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांच्या मार्गदर्शनाखाली शेगाव रेल्वे स्थानकावर प्रीपेड ऑटो रिक्षा सेवा सुरू केल्याबद्दल आज महिला रेल्वे प्रवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी ठाणेदार नितीन पाटील यांचा सत्कार केला. यावेळी महिला संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी महिलांबाबतच्या इतर विषयांवरही शेगाव शहर ठाणेदार नितीन पाटील साहेब यांच्यासोबत चर्चा केली. त्यावर ठाणेदार नितीन पाटील यांनी महिलांना योग्य रीतीने मार्गदर्शन केलं. शेगाव शहर ठाणेदार नितीन पाटील यांच्या सत्कारावेळी राष्ट्रीय रेल्वे महिला प्रवासी संघटनेच्या माधुरी शर्मा, रंजना राठोड, मनीषा टाकसाळ, सौ तृषाली धावडे, सौ माला कोल्हे, सौ कल्पना मकेश्वर, सौ मीना इंगळे, सौ वृषाली धावडे, सौ हर्षा डवले, सौ प्रीती तिवारी, सौ अनिता शर्मा, कुमुदिनी मंडाळे, प्रणिता शिरभाते, जयश्री पवार, जयश्री गीते, चंदा ददगाळ, वैशाली जोशी आदी उपस्थित होत्या. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
मी मनीषा विलास टाकसाळ, अमरावती, राष्ट्रीय रेल्वे महिला प्रवासी संघटनेच्या विदर्भ प्रदेशाध्यक्ष. मी प्रीपेड रिक्षासाठी पोलीस स्टेशनला आलेली होती. सरांचा सत्कार करायचा होता मला आणि माझ्यासोबत माझी सगळं टीम तयार आहे आणि त्या पण सक्षम आहेत. या पुढील कार्य जे करणार आहोत आम्ही, त्यासाठी माझी पूर्ण टीम सक्षम आहे प्रीपेड रिक्षासाठी.
बरं. काय काय सरांसोबत चर्चा झाली, कोणत्या कोणत्या विषयावर?
प्रीपेड रिक्षाबद्दलच झाली आणि महिलांच्या सक्षमीकरणाची पण चर्चा झालेली आहे सरांसोबत.
हां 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 काय काय सांगितलं सरांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी?
जसं FIR वगैरे कुठे द्यायची आहे ते 112 हा नंबर दिलेला आहे त्यांनी.
हां
आता इथे यायची गरज नाही बोललेत ते.
हां.
त्यानंतर तुमचं महिलांना जे काही आर्थिक समस्या पण असतील तर ते आम्हाला इथे येऊन कळवाव्यात असं पण त्यांनी थोडक्यात सांगितलेलं आहे आम्हाला.
बरं, प्रीपेड रिक्षाचा लाभ तुम्ही घेतलेला आहे का महिलांनी?
हो सर, आल्या आल्याच आम्ही अमरावतीवरनं प्रीपेड रिक्षाचाच लाभ घेतला आम्ही.
बरं बरं. तर मग त्याविषयी कसं वाटलं तुम्हाला?
अतिशय सुंदर वाटलं, छान योजना आहे ही आणि आम्हाला इथे येऊन जरा बरं वाटलं, त्या रिक्षाचा आस्वाद घ्यायला बरं वाटलं.
हो. हां हां. बरं. हां. ओके.
संघटनेमध्ये शहराध्यक्ष खामगाव येथे कार्यरत आहे. आज आम्ही शेगाव येथे आमच्या महिला प्रवासी संघटनेकडून पाटील साहेबांचं स्वागत करण्यासाठी इथं आलेलं आहे. जे प्रीपेड रिक्षाच्या त्यांनी ही योजना सुरू केलेली आहे ती अतिशय महत्त्वाची आणि चांगली आहे, महिलांसाठी खूप सोयीस्कर म्हणून ही योजना त्यांनी सुरू केलेली आहे. आम्ही सगळ्या महिलांकडून त्यांचे धन्यवाद करतो आणि त्याचबरोबर आम्ही SP साहेब बुलढाणा येथे सुद्धा त्यांच्या सत्कारासाठी जाणार आहे. त्याचनंतर CM साहेब यांचे सुद्धा आम्ही आभार मानतो आमच्या संघटनेकडून. धन्यवाद.
बरं, साहेबांचा सत्कार केला त्यावेळेस साहेबांसोबत काय चर्चा झाली तुमची?
साहेबांसोबत चर्चा आमची अशी झाली की साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केले की महिलांसाठी सोशल मीडियावरचं पण आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं की सोशल मीडियावर स्वतःचे फोटो वगैरे काही व्हायरल करू नये आणि जिथं कुठं महिलांना अडचण आली त्यांनी 112 नंबरवर कंप्लेंट करावी. फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट म्हणजे FIR हे त्यांनी स्वतः म्हणजे त्याच जागी येऊन हे दाखल ऑन the spot ते दाखल करतील. आम्हाला महिलांना प्रत्यक्ष पोलीस स्टेशनमध्ये येण्याची गरज नाही आहे.
आणि ही आम्हाला सुविधा खूप छान वाटली. त्याकरिता आम्ही महिला मंडळकडून, राष्ट्रीय महिला संघटनाकडून मी त्यांचे आभार व्यक्त करते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.